आपला वाढदिवस, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांचा गुणगौरव, अगदी संरक्षण दलातील आपले जयेशजी यांचा सत्कार, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा करताना बघून खूप आनंद वाटला. आपल्याला वाढदिवस चार मित्रांना घेऊन कुठेतरी पार्टी करायची, त्या पार्टीमध्ये चार मित्र घेऊन नशा करणार आणि ते नशा करून दुसऱ्या दिवशी त्यांचे घरचे लोक आपल्या नावाने बोंबाटा करणार. यापेक्षा प्रत्येक विद्यार्थ्याला आजचं स्वप्न दाखवण्याचं काम संदेश करतोय का आज आम्ही मंचावर होतो, आम्ही काल तुमच्यासारखे खाली बसलो होतो, परंतु काम करत गेलो, कर्तृत्व केलं, समाजाला कुठेतरी दिशा देण्याचा प्रयत्न केला, म्हणून आज सर्व मंडळी आम्ही व्यासपीठावर आहे. हा बसण्याचा अधिकार तुम्हाला आहे. इथे मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांनाही सांगतोय का आम्ही तुमच्यासारखे तुम्ही कोण वही देतोय का, कोण पेन देतोय का, अशा प्रकारे शिक्षण घेत असताना बघत होतो. परंतु त्याच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांची पाहूनच आम्ही मदत करायला शिकलो. आणि तुम्हा आम्हाला जर खरोखरच देश बल बळकट करायचा आहे तर रक्तदानासारखं पवित्र कार्य आपल्याला करावं लागेल. त्याचबरोबर मुलांनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजे. का आपल्याला खूप मोठं व्हायचं आहे, जर या भागाची गरिबी दूर करायची, या भागामधला कुपोषणाचा विषय संपवायचा आहे, या भागामध्ये जर पैसा आणायचा आहे तर आपल्याला बाळांनो शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय नाही. आपण स्वप्न मोठी पाहिली पाहिजे. कधी वाटलं होतं का, आम्ही संदेशच्या वाढदिवसानिमित्त सांगतोय, संदेश हा राजेंद्र गावित राज्यमंत्री असताना केबिनला मला भेटला, वाड्याच्या एका पुढाऱ्याबरोबर आला होता. म्हटलं आपल्याकडचा पोरगा दिसतोय, ओरिडच आहे, आपल्या कोका कोलाचा काहीतरी विषय होता. त्यानंतर दोन हजार तेराच्या टोल नाक्याच्या लढ्यामध्ये संदेश आलाही नव्हता आमच्याबरोबर तिथे, परंतु त्या पोलीस अधिकाऱ्याचा त्याच्यावर राग होता, कारण कामगारांच्या प्रश्नासाठी विशेषतः भांडत असताना संदेश त्यांनी तो गेटवर पोलीस स्टेशनच्या बाहेर, तहसील ऑफिसच्या बाहेर असताना त्याला पकडून आमच्या जोडीला आतमध्ये आणला. पण इतकं मोठं संकट त्याच्यावर आलं होतं का तो कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या टोल नाक्यावर आला नव्हता, आंदोलनात नव्हता, त्याचा काहीही संबंध नसताना सुद्धा त्याला आमच्या सर्वांच्या बरोबर अटक करण्यात आली. मी अगदी अभिमानाने सांगतो का आज तागायत संदेशच्या बारा मार्च तेरापासून आज वीस जून दोन हजार पंचवीस आहे, परंतु संदेशने कोणाच्या तोंडी कधी सांगितलं नाही का यांच्यामुळं मी अडकलो, यांच्यामुळं मी हे झालो. कारण एखादा अपघात येताना काहीतरी चांगलं घेऊन येतो. तेव्हा संदेशला फार फार स्वप्न होते का आपल्या युनियनचा अध्यक्ष व्हायचा. तो अध्यक्षही तिथल्या कामगारांच्या महेंद्र भाऊ आहेत, यांचे सर्वांनी मिळून खरिवलीचे पण दोन पोरं होते अधिकारी, या मिळून त्याला युनियनचा अध्यक्ष केलं. योगायोगाने जिल्हा परिषदचे ओपन गट पडले आमच्याकडे, तिथे न पडणारे. संदेशला निवडणुकीला उभा राहिला आणि भरघोस मताने निवडून आला. योगायोगाने परत पुन्हा ताकद निर्माण झाली, त्यांनी खूप प्रयत्न केले दोन हजार बावीसचे जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्ष बसवताना. मग शिंदे साहेब आणि आम्ही ठरवलं की याला बांधकाम आणि आरोग्य सभापती केलं पाहिजे आणि परमेश्वर कृपेने आईबाबांच्या आशीर्वादाने त्याचे बांधकाम उपसभापती.
बाळांनो, ते बसल्यानंतर मगाशी साहेब बोलले तशा पद्धतीनेच काम केलं का उद्याला कुठलाही आडला नडला आला तरी त्याचं काम झालं पाहिजे, तो त्याचा तो आनंदी होऊनच गेला पाहिजे. अशा प्रकारचं रोज सकाळी स्वप्न घेऊन संदेश जिल्हा परिषदेला जात असायचा. त्याचबरोबर एक ठाणे जिल्ह्याचा खूप मोठा प्रश्न होता का अडीचशे शिक्षक गेल्या आठ वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत होते. मी जेव्हा उपाध्यक्ष झालो तेव्हा त्यांना शब्द दिला होता, जर शिक्षक सोडायचे झाले तर पहिल्यांदा तुम्हाला सोडलं जाईल. मी योगायोगाने सुप्रीम कोर्टाच्या न्याय न्याय निकालामुळे माझं पद गेलं जिल्हा परिषदचं, परंतु त्या अडीचशे शिक्षकांना सोडण्यासाठी संदेशनी त्यांचं शिक्षण खात्यात असताना सुद्धा प्रयत्न केले आणि काल परवा मला वाटतं मागच्याच रविवारी या शिक्षकांनी आमचा दोघांचा सत्कार केला मोठ्या प्रमाणामध्ये. हे काम संदेशनी केलेलं आहे. आज आजही सांगतोय का अगदी प्रचंड मेहनती चिकाटी असणारा हा आपला संदेश उद्याला भविष्यामध्ये शिंदे साहेबांचा आमच्या सर्व आपल्या सर्वांचे आशीर्वाद राहिले तर राज्याच्या राजकारणात गेला पाहिजे अशा प्रकारचं स्वप्न मी त्याला चार वर्षापूर्वीच दिलेले आहे आणि त्यासाठी त्यांनी सातत्य त्याचं सुरू आहे. आणि नक्कीच तुम्हाला खात्री देतो की एक दिवस असा येईल त्या संदेश आपल्याला कुठेतरी राज्याच्या राजकारणामध्ये पाहायला दिसेल, एवढं आपल्याला मी सर्वांना सांगतोय. पुन्हा एकदा संदेशला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच माननीय साबळे साहेब, मी आप्पांना विनंती करतो, आप्पा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण सहा विद्यार्थ्यांचा गुणगौरव त्यांना प्रमाणपत्र देऊन इथे आपण करणार आहोत. मी विद्यार्थ्यांची नावं घेतो, त्यांनी लगेचच विचार मंचावर यायचं आहे. लिटिल एंजल स्कूल विक्रमगडची विद्यार्थिनी शहाण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण जिने संपादित केले, गायत्री रमेश भरसट. गायत्री भरसट. पालक इथे उपस्थित आहेत, मी त्यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं आणि आणि माननीय आप्पांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण हे प्रशस्तीपत्र या महिला विद्यार्थ्यांना आपण सोपवायचं. थांबा जरा. यानंतर पूर्वा संजय गायकवाड, त्यानंतर Purva Sanjay Gaikwad, little angel school Vikramgad, पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण, पूर्वा संजय गायकवाड.
गायत्री रमेश भरसट याचा आपण गुणगौरव करत आहोत. शहाण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण तिने संपादित केले. पूर्वा संजय गायकवाड, पूर्वा संजय गायकवाड स्वतः सर उपस्थित आहेत, पिताश्री उपस्थित आहेत, त्यांचा हा विशेष सन्मान आपण इथे करत आहोत. शिवसेना शहापूर विधान संपर्क प्रमुख रामचंद्रजी मनारे साहेब यांचा हा सन्मान. यानंतर पूर्वा संजय गायकवाड हे पालक वडील संजय गायकवाड सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण. यानंतर चिन्मय राम गगे, पीजे हायस्कूल वाडा, त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण. चिन्मय राम गगे, चिन्मय राम गगे.
दादा तिकडे फोटो घे.
ऋतुजा पांडुरंग महाकाळ, सौ भावनादेवी भगवान सांबरे स्कूल झडपोली, त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण. चिन्मय राम गगे, चिन्मय राम गगे, पीजे हायस्कूल वाडा, त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण. त्यानंतर ऋतुजा पांडुरंग महाकाळ, आपल्या झडपोलीच्या शाळेतील ही विद्यार्थिनी, त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण. मी आदरणीय हिमांगी ताईंना देखील विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या बक्षिसांचं वितरण करावं. ऋतुजा पांडुरंग महाकाळ, आपल्या सौ भावनादेवी भगवान सांबरे स्कूल झडपोळीची ही विद्यार्थिनी, त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण तिने संपादित केले. एकदा जोरदार टाळ्यांमध्ये तिचं कौतुक करूया. त्यानंतर आर्या बाळकृष्ण मोकाशी, खानिवली, खानिवली हायस्कूल, ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण.